तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ लय भारी होणार आहे, कारण आज आपण चाललो फायनली chava बघायला आणि एवढ्या दिवसानंतर आज आपल्याला तिकीट भेटलेलं आहे. तर बघू मित्रांनो काय काय होतंय काय काय नाही. तर आम्ही मी हो का इथं मम्मी आहे आणि अजून सगळे फॅमिली मेंबर येलेत आणि जाऊ. तर आता मित्रांनो आम्ही निघालेलो थिएटरच्या दिशेने, जे की थिएटर माझ्या घरापासून दोन पावला दूर आहे, रमा चित्र मंदिर. तर चला तर मित्रांनो बघा, दोन पाऊल चाललो, थिएटर आलेलं आहे. गर्दी बघू शकता मित्रांनो सकाळच्या शोला कसली गर्दी आहे हो का. फायनली मित्रांनो आलेलो आणि गर्दी बघा चेकिंगला. तर चला आपण आता लिफ्टने जाऊ. तर मित्रांनो आता आम्ही एंट्री करायला जाऊ आता मध्ये आणि बघू मित्रांनो मूवी.
भाई तो ऐसा है कि नकली पुलिस, सी बी आई या जज के उनसे दो कदम आगे रहना होगा।
चला, एक्साइटेड आहो का मूवी बघायला?
आज ही फॉलो कीजिए गृह मंत्रालय का ऑफिशियल।
आपल्या महाराजाचा पिक्चर आहे.
चला चला, लातूरचं सगळ्यात प्रीमियम थिएटर आहे मित्रांनो हे. बघू आता काय होतंय, पिक्चर बघू आणि घरच्यांचे रिॲक्शन घेऊ, त्यांना कसं वाटतंय. बघा सगळं थिएटर हाऊसफुल आहे, म्हणजे की गर्दी बघा तुम्ही फक्त. ते पण सकाळच्या शोला. किती वाजलेत? अकरा वाजून एक्केचाळीस मिनिट. गर्दी बघा. बर, पर्यंत कसा वाटला पिक्चर तुम्हाला? हा, तुम्हाला पिक्चर कसा वाटला इंटरव्हल पर्यंत?
लय भारी, लय भारी, नंबर एक.
तुम्हाला? फायनली मित्रांनो चित्रपट संपलेला आहे. तर कसा वाटला तुला chava?
लय भारी आहे.
तर इकडे बघा मित्रांनो, हे सगळे इमोशनल झाले आहेत. तुम्ही पण तुमच्या पूर्ण फॅमिली सोबत नक्की या, आपल्या महाराजांचा इतिहास बघा, त्यांनी आपल्यासाठी काय काय केले ते पण बघा. खूप म्हणजे भाऊ करू शकतो हो का, हो का, हे बघ बघू शकता फुल म्हणजे पूर्ण थिएटर असं इमोशनल झालेलं आहे. काय सांगा मित्रांनो, This is not just a cinema, हा मास्टरपीस आहे. तुम्ही तुमच्या पूर्ण फॅमिली सोबत या, नक्की बघा. मित्रांनो दुसरा पण शो बघा, हाऊसफुल.